कणकवली शहरातील आप्पासाहेब पटवर्धन चौकातील जयश्री मोबाईल या होलसेल मोबाईलच्या स्पेअर पार्टच्या दुकानाला सोमवारी सकाळच्या सुमारास आग लागली. आगीत मोबाईल आणि इतर साहित्य जळून खाक झाल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले. आज सकाळी 7 वाजता आग लागल्याचे काही दुकानदारांच्या निदर्शनास आले. दुकानातून धूर येऊ लागल्यानंतर काहींनी आसपासच्या गाडीधारकांना फोन केला. सुरुवातीला एप्रिल फुल असेल या शक्यतेने आलेल्या फोनकडे अनेकांनी दुर्लक्ष केले. राजस्थान येथील व्यापारी असलेल्या जयश्री मोबाईल दुकानच्या मालकाला देखील फोन करण्यात आले, मात्र तो येईपर्यंत दुकानातील फर्निचर व माल जळून खाक झाले होते. या मोबाईल शॉपीला आग लागल्याची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने आग आटोक्यात आली नाही. अखेर नगरपंचायतीच्या अग्निशमन पथकाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन बंब आल्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. ही आग शॉर्ट सर्किटने लागली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.